मावळ लोकसभेची राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच पार्थ पवार यांनी एकविरा देवीचं दर्शन घेत निवडणूक प्रचाराला सुरुवात केलेली आहे. दरम्यान ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या निवासस्थानी जाऊन सुद्धा त्यांनी त्यांचे आशीर्वाद घेतलेत. निरूपणाच्या मार्गाने समाज प्रबोधन करण्याचं मोलाचं काम ते करतायत. त्यांना भेटून लोकांसाठी अधिक जोमानं काम करण्याची प्रेरणा मिळाल्याचं पार्थ पवार यांनी आप्पासाहेब धर्माधिकारींना भेटल्यानंतर सांगितलेलं आहे. आपण बघतोय मावळ लोकसभेची राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर पार्थ पवार कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. मतदारसंघामध्ये त्यांनी भेटीगाठी वाढवलेल्या आहेत आणि आजच त्यांनी प्रचाराचा श्री गणेशा केला असं म्हणावे लागेल. त्यांनी एकविरा देवीचं दर्शन घेत निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आणि त्यासोबतच ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांची सुद्धा त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. आपण ही दृश्य बघतोय, दोन्ही दृश्य आहेत. पार्थ पवार यांनी आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. मतदारसंघामध्ये भेटीगाठींना सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी आज एकविरा देवीचं दर्शन घेतलं आणि त्यापासूनच कार्ल्याला जाऊन एकविरा देवीचं दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेतलेले आहेत. निरूपणाच्या मार्गाने समाज प्रबोधन करण्याचं मोलाचं काम आप्पासाहेब धर्माधिकारी करतायत आणि त्यांना भेटून लोकांसाठी अधिक जोमानं काम करण्याची प्रेरणा मिळाल्याचं सुद्धा मिळालं. तर दुसरीकडे उरणमध्ये सुद्धा त्यांनी गाठी भेटींचा कार्यक्रम घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण पार्थ पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मावळ मतदारसंघातील विविध पक्षाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. तर मंगळवारी दिवसभर काल ते पनवेलमध्ये शेकापचे आमदार बाळाराम पाटील, उरणमधील काँग्रेसचे स्थानिक नेते महेंद्र घरत यांच्या घरी जाऊन पार्थ यांनी भेट घेतल्याची सुद्धा माहिती मिळते. त्यामुळे मावळ मतदारसंघामध्ये पार्थ पवार यांनी प्रचाराचा धुरळा उडवायला सुरुवात केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अनिश शेख आहेत. अनिश, आपण बघतोय उमेदवारी जाहीर झाली आणि पार्थ पवार मतदारसंघामध्ये दिसायला लागलेले आहेत, जोरदार गाठीभेटी सुरू केलेत.
नक्कीच मावळ परिसरात जे आहेत पार्थ पवार यांच्या आता होर्डिंग लागलेले आहेत, कटआउट लागलेले आहेत. त्याचप्रमाणे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने पार्थ पवार यांचा प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर पार्थ पवार हे आज पहिल्यांदाच एकविरा देवी यांचे दर्शन घेण्यासाठी आलेले होते आणि सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास जवळपास 100 ते 150 कार्यकर्त्यांसोबत त्यांनी एकविरा देवीचं दर्शनही घेतलं आणि या ठिकाणाहून आता त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आता हेच पाहणं उचित ठरणार आहे की जे मतदार आहेत त्यांचा नेमका कौल कुणाकडे असणार आहे.
अगदी धन्यवाद अनिश, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.